Hello friends, welcome back to my channel. So मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे आवळ्याची रेसिपी, म्हणजेच आवळ्याचा साखरेमधला केलेला मुरब्बा. अतिशय सुंदर हा मुरब्बा बनतो. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने नक्कीच ट्राय करा. तर आवळ्याचा मुरब्बा बनवायसाठी मी तुम्हाला प्रपोर्शनपासून तर ती मेथडपर्यंत सगळं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आवळ्याचा मुरब्बा बनवायसाठी मी इथे 1 किलो आवळे घेतलेले आहे. ते एकदा पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि त्यानंतर त्या मी इथे मीठ घालूनसुद्धा या आवळ्यांना चांगला धुवून घेते. आपण मार्केटमधून आणतो त्याच्यामुळे हे करणे गरजेचेच आहे. तर आता हे छान आवळे स्वच्छ पाण्याने 5-10 मिनिट पाण्यामध्ये ठेवून धुतल्यानंतर मी याला आता पुसून घेणार आणि अशा प्रकारच्या चाळणीच्या साह्याने हे सगळे आवळे मी अशा प्रकारे किसून घेते. मला किसलेल्या आवळ्यांचा मुरब्बा आवडतो, त्याच्यामुळे मी अशाच प्रकारे हे किसून घेते. आता यानंतर मोठं पातेलं घेऊन मी याच्यामध्ये वाटीने हे सगळा किस मोजून घेणार, जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला एका वाटीच्या साहाय्याने ह्या पूर्ण किस मोजून घ्यायचा आहे. इथे 1 किलो आवळ्याचा 6-6.5 वाट्या किस भरलेला आहे. आता या 6 वाट्या किसांना पूर्ण 9 वाटी मी साखर घालणार आहे. आणि साखर छान घालून झाल्यानंतर याला एका चमच्याच्या साहाय्याने पूर्ण मिक्स करून घेणार, जेणेकरून आपल्याला हे रात्रभर याला पाणी सुटायला ठेवायचं आहे. आवळ्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे साखर यामध्ये घातलेली साखर पूर्ण मस्त विरघळून जाते आणि या साखरेचा पाक एक रात्रभर आपण ठेवल्याने पूर्ण वरती येतो. त्याच्यामुळे काय होते की हा जो आवळा असतो तो मस्त कडक बनतो, नाहीतर आपण डायरेक्ट केल्यामुळे ते पूर्ण सॉफ्ट सॉफ्ट बनते आणि खायलासुद्धा ते चांगलं लागत नाही. त्याच्यामुळे कधीही आवळ्याचा मुरब्बा करताना अगोदर एक रात्र आपल्याला साखर घालून ठेवायची, म्हणजे छान मस्त कडक असा किस बनतो. आता मस्त साखरेला पाणी सुटलेलं आहे. आता यानंतर मी हे जे आवळ्याचं सारण आहे ते एका मोठ्या कढईमध्ये एकदम कमी फ्लेमवर मी ठेवणार आहे. सगळ्यात अगोदर कढई ठेवल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कोणतंही म्हणजे एकही थेंब पाणी यात राहू द्यायचं नाही आहे. जर याच्यामध्ये एक थेंबसुद्धा पाणी गेलं तर हा मुरब्बा खराब व्हायचे चान्सेस खूप जास्त असतात. त्याच्यामुळे कढई ठेवल्यानंतर अगोदर पुसून घ्यायची आणि त्यानंतरच हे सारण यात घालायचं. आता ज्यावेळेस आपण मुरब्बा हा गरम करायला म्हणजेच शिजायला ठेवतो त्यावेळेस एकदम कमी फ्लेमच राहू द्यायची.
नाहीतर काय होते, जर आपण थोडा जास्त फ्लेमवर जर हा मुरब्बा आपण शिजू दिला तर हा खूप लवकर खालून लागतो आणि त्यामुळे अगदी जळल्यासारखीसुद्धा याची टेस्ट बनते. त्याच्यामुळे थोडा पेशन्स ठेवून आणि थोडा वेळ काढून एकदम कमी फ्लेमवर हा मुरब्बा आपण शिजून घ्यायचा. मुरब्बा शिजवताना एकच काळजी घ्यायची की यामध्ये एक थेंबसुद्धा पाणी गेलं नाही पाहिजे. पाणी गेल्यामुळे हा वर्षभर न टिकता हा एका महिन्यातसुद्धा खराब होऊन जातो. त्याच्यामुळे ज्या बॉटलमध्ये आपण हा मुरब्बा भरतो ती बॉटलसुद्धा अगदी कोरडी असायला पाहिजे, जेणेकरून हा मस्त वर्षभर मुरब्बा आपल्याला खायला होतो. कमी फ्लेमवर हा मुरब्बा जेव्हा शिजतो ना त्यावेळेस या साखरेचं पूर्ण पाणी होते आणि साखरेचं पाणी पूर्ण झाल्यानंतर मस्त ते त्याचा पाक बनून हा आवळा त्याच्यामध्ये शिजतो आणि खायलासुद्धा अतिशय सुंदर असा हा लागतो. तुम्ही घरी तुमच्या या पद्धतीने नक्कीच बनवा. आता हा कंटिन्युअसली परतून घ्यायचा. शक्यतोवर आपण कंटिन्यू परतून घेतल्यामुळे हा लागत नाही. जर आपण तसाच त्याला शिजायला ठेवला तरी तो खालून लागायची भीती असते. हा मस्त मुरब्बा आता छान याला बुडबुडे येत आहे. अशा प्रकारे हे बुडबुडे यायला लागलं की समजायचं की या साखरेला छान असा घट्ट पाक तयार होत आहे. आणि जेव्हा अशा बुडबुडे आल्यानंतर हा मुरब्बा शिजतो त्यावेळेस आपण यामध्ये 2-3 कलमी घालायची, म्हणजेच याचा मस्त सुगंधसुद्धा सुटतो. आवळा जर आपण रोज खाल्ला तरी आपल्या शरीराला त्याचे खूप सगळे फायदे मिळतात, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. आपण हा आवळा डायरेक्ट खाऊ शकत नाही, त्याच्यामुळे अशा प्रकारे मस्त मुरब्बा केला तरी यामधले घटक आपल्या शरीराला मिळतातच. आणि हा आवळ्याचा मुरब्बा छोट्या बाळांनासुद्धा आपण पराठ्यांसोबत किंवा चपातीसोबत खायला देऊ शकतो. आवळ्याचा मुरब्बा बनवायला तर खूप हा इझी असतो, पण याचं मेन असते की याला शिजवणं. जेव्हा आपण याला शिजवायचा प्रयत्न करतो त्यावेळेस खूप जणांचा हा मुरब्बा हा जळतो. त्याच्यामुळे एक काळजी नेहमी घ्यायची की कमीच फ्लेमवर, खूप वेळ लागला तरी पण चालेल, पण कमीच फ्लेमवर हा मुरब्बा आपण शिजवून घ्यायचा असतो.
आता मस्त हा या मुरब्ब्याला छान कलर सुटलेला आहे आणि मस्त असा डार्क ब्राऊन असा हा मुरब्बा तयार झाल्यानंतर आपण यामध्ये थोडं वेलचीचं पावडर घालून घेऊ. मस्त कलमी आणि वेलचीच्या कॉम्बिनेशनमध्ये याचा सुगंध खूप छान येतो आणि मस्त वर्षभर इझिली टिकतो, त्याच्यामुळे खराब व्हायचे चान्सेससुद्धा नसतात. तुम्ही यामध्ये थोडं चिमूटभर मीठ घातलं तरी पण चालेल, पण मी यामध्ये घालत नाही म्हणून तुम्हाला मी ते ऑप्शनल आहे. आता मस्त आपण याला थंड होऊ देऊ. जेव्हा हा मुरब्बा थंड होतो ना त्यावेळेस तो पूर्ण असा कडक बनतो, तेव्हा समजायचं की हा मुरब्बा छान तयार झालेला आहे. आता हा मुरब्बा मी एका काचेच्या भरणीमध्ये भरून घेते, जेणेकरून वर्षभर मस्त आरामात हा टिकतो. तुम्हाला कशी वाटली ही मुरब्बा बनवायची रेसिपी तर मला नक्कीच कळवा आणि माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन पदार्थ मी तुमच्यासमोर घेऊन येणार. तोपर्यंत काळजी घ्या.